नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
अहिल्यादेवी काढणार चक्क आता दिशाला घराच्या बाहेर. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ही दिशा स्वतःला खूप मोठी महान समजत असते आणि सगळ्या घरामध्ये मात्र अशी मिरवत असते की जशी ती किर्लोस्करांची होणारी सूनच आहे आणि तिला एवढी मोठी संधी भेटलेली देखील असते. परंतु मात्र दिशा असं काय करते की त्याच्यामुळे आता हे सगळं तिच्या अंगलट येतं. कारण की तुम्हाला माहीतच असेल की आदित्य आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर ह्या दोघांना देखील एकमेकांपासून दूर करण्याचं मुख्य काम मात्र ह्या दिशाने केलेलं असतं. ह्या दिशाला वाटत असतं की ह्या सगळ्यांचा कॉलॅप्स मला करायचा आहे आणि त्याच्यानंतर सगळी काही किर्लोस्कर इंडस्ट्री माझ्या हाताखाली घ्यायची आहे आणि त्यावेळेस मात्र ह्या अहिल्यादेवी किर्लोस्करला मी नाही रस्त्यावरती आणलं तर माझं देखील नाव दिशा नाही, कारण की त्या प्रीतममध्ये तर थोडी पण अक्कल नाही, असं हे सगळं काही दिशा समजत असते. आणि तिच्या जोडीला मात्र ही नालायक दामिनी देखील असते आणि अजूनपर्यंत या दामिनीला कळालेलं नसतं की आपला नेमका काय हेतू आहे, आपल्याला यातून काही देखील फायदा नाही, हे तिला अजूनपर्यंत अक्कल आलेली नसते. तर इकडे आता पारू मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर आणि आदित्य सर ह्या दोघांमध्ये देखील पुन्हा फूट पडू नये यासाठी पारू प्रयत्न करत असते. त्या दोघांनी देखील एकमेकांसोबत बोलावं यासाठी पारूने खूप प्रयत्न केलेले असतात आणि पारू तेच प्रयत्न करत अशीच पुढं चाललेले असते. आणि शेवटी मित्रांनो, पारू सक्सेस देखील ठरते, कारण की पारू आदित्य आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर ह्या दोघांना देखील पुन्हा पाहिल्यासारखं एकत्र आणते. परंतु हे सगळं घडत असताना मात्र खूप काही अडथळे आणि प्रॉब्लेम देखील पारूच्या आयुष्यामध्ये येतात आणि त्याच्यानंतर ही अहिल्यादेवी किर्लोस्कर देखील पारूला सगळ्यात चांगली म्हणून मानत देखील असते. तर इकडे आता दिशा आणि दामिनीला मात्र हे सगळं पाहून पायाखालची जमीन सरकत असते, कारण की त्यांना कळत नसते की ही पारूला काय करायचं आहे शानपणा, ह्या पारूमुळे सगळं काही झालं, ह्या पारूमुळे पुन्हा आपला प्लॅनिंग फसला. तर इकडे आता ही दिशा आणि दामिनी दोघी जण देखील आता पारूला पुन्हा रस्त्यातून बाजूला काढण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्करने आदित्यला माफ करून त्याला जवळ देखील घेतलेलं असतं आणि अहिल्यादेवी किर्लोस्करला हे देखील कळतं की आपला आदित्य कधीच चुकला नव्हता आणि कधीच चुकणार देखील नाही आहे, कारण की त्या दिवशी जे काही घडलं होतं हे सगळं काही सत्य आता अहिल्यादेवी किर्लोस्करच्या समोर आलेलं असतं. तर या दिशा आणि दामिनीचा खरा चेहरा देखील अहिल्यादेवी किर्लोस्करच्या समोर येतो. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवीला हे देखील समजतं की ह्या दिशाचा काय प्लॅनिंग होता, ह्या घरामध्ये तिला वर्चस्व राबवायचं होतं आणि सगळ्यांना या घराच्या बाहेर काढायचं होतं. त्यावेळेस मात्र मित्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्कर स्वतःच्या हाताने ज्या दिशाला तिने घरामध्ये आणलेलं असतं त्याच दिशाला घराच्या बाहेर काढते. तर तुम्हाला हे सगळं काही खूप दिवसानंतर पुढे पाहायला भेटेल, कारण की ह्याचा फक्त जस्ट एक प्रोमो आलेला आहे. पण मित्रांनो, पुढे या मालिकेमध्ये खूप इंटरेस्टिंग अशा अपडेट येणार आहेत, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर ह्या दिशाला आणि दामिनीला तिची काय लायकी आहे हे सगळं काही पुढे तुम्हाला दाखवताना पाहायला भेटेल. तर मित्रांनो, भेटूया पुढे येणाऱ्या भागांमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.